नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपली लोकशाही जगामध्ये भलेही लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून एक नंबरला असेल, पण गुणात्मकदृष्ट्या किंवा लोकशाही कारभाराच्या दृष्टिकोनातून मात्र अमेरिकेसारखी लोकशाही आपल्यापेक्षाही वरचढ ठरते. याचं कारण असं सांगतोय मी तुम्हाला, दहा एप्रिलला तुलसी गब्बार्ड नावाच्या डायरेक्टर इंटेलिजन्स म्हणजे अमेरिकन गुप्तचर खात्याच्या अधिकारी यांनी अमेरिकेतल्या निवडणुकीच्या संदर्भात होणाऱ्या कायद्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मंत्रिमंडळात व्यक्त केली. त्याने असं सांगितलं की पारदर्शकता ही अत्यंत महत्त्वाची, लोकांचा विश्वास हे सर्वोच्च असला पाहिजे. जर निवडणूक यंत्रणेवर लोकांचा विश्वास नसेल तर ती निवडणूक नव्हे, असं त्यांचं मत आहे. बघा, दहा एप्रिलला झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तुलसी गब्बार्ड यांनी अशा पद्धतीचं म्हणजे विवेचन केलं. त्या म्हणाल्या की ई व्ही एम हॅक होतं आणि ते असुरक्षित आहे. लोकांनी जे मतदान केलंय त्याचं प्रतिबिंब योग्य रीतीनं होतंय याची विश्वासार्हता लोकांच्या मनामध्ये पाहिजे, तरच ती निवडणूक यंत्रणा. वा, खरं तर दोन हजार एकोणीसमध्ये पण त्यांनी हाच मुद्दा उपस्थित केला होता तुलसी गब्बार्ड यांनी. आपण प्रथम कोण आहेत तुलसी गब्बार्ड हे पहिलं आपण जाणून घेऊ. तुलसी गब्बार्ड या डायरेक्टर नॅशनल इंटेलिजन्स अमेरिका काम करतायत. म्हणजे अमेरिकेच्या गुप्तचर संघटना जी आहे त्याच्या त्या सर्वोच्च पदावरती आहेत, डायरेक्टर आहेत. त्यांच्या त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या सूचना केल्या आणि त्या सगळ्याच्या सगळ्या डोनाल्ड ट्रम्प यांनी मान्य केल्या. खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या रेसिप्रोकल टॅक्स या महत्त्वाच्या अशा निर्णयाने संपूर्ण जग वैतागून गेले आणि नेमकी काय परिस्थिती होईल पुढं हे सांगता येत नाही. चीनसारख्या देशावर सव्वा दोनशे टक्के टॅक्स लावण्यात आलेला आहे. हेतू आहे की चीनची कोणतीही वस्तू अमेरिकन बाजारपेठेत दिसता कामा नये.
चीनचा प्रचंड मोठा माल हा अमेरिकन बाजारपेठेत स्वस्त म्हणून आणि चांगला म्हणून तो डब केला जातो आणि त्याला विरोध आहे आणि चीन आपल्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा मिळवतो असं डोनाल्ड ट्रम्पचं मत आहे. तर डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष यांनी <clears throat> ज्यावेळेला निवडणुकीच्या संदर्भातली दहा एप्रिलला मंत्रिमंडळाची बैठक घेतली त्यावेळेला डोनाल्ड ट्रम्प <clears throat> यांच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्वोच्च प्राधान्य मिळालं पारदर्शकतेला आणि लोकांची विश्वासार्हता. ज्या व्यवस्थेवर लोकांची विश्वासार्हता नाही ती व्यवस्था आपण स्वीकारायची नाही असं स्पष्टपणे डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं. आणि Tulsi Gabbard, director national intelligence, यांनी असं सांगितलं की जे आपण म्हणजे दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जी <clears throat> E V एमची यंत्रणा आपण वापरली होती ती ई व्ही एमची यंत्रणा ही विश्वासार्ह नाही आणि त्यासाठी पेपर बॅलेट हा सर्वोच्च विश्वासाचा मार्ग आहे आणि त्यामुळे तो आपण विश्वास आहे. लोकांची विश्वासार्हता आणि पारदर्शकता ह्या दोन्ही गोष्टी अत्युच्च असल्या पाहिजेत लोकश लोकशाहीमध्ये असं त्यांचं स्पष्ट मत होतं. मित्रो, डोनाल्ड ट्रम्पनी जो इलेक्शनच्या संदर्भातला कायदा केला त्या कायद्यामध्ये या गोष्टी मान्य करण्यात आल्या आणि अमेरिकेमध्ये आता ई व्ही एम दिसणार नाही कुठंच, कुठल्याच राज्यात दिसणार नाही. गंमत आहे की नाही? कारण गबार्ड यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं होतं की पारदर्शकता जर नसेल तर त्या निवडणुकांना अर्थ नाही, लोकांची जर विश्वासार्हता नसेल तर त्या निवडणुकांना अर्थ नाही. दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतामध्ये भारताची परिस्थिती बघता ज्या खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये वारेमाप तक्रारी झाल्या. निवडणूक आयोगानं, आयुक्त निवडणूक यांनी सगळ्या सर सकट सगळ्या फेटाळून लावल्या. म्हणजे ई व्ही एम हॅक करण्यात आलं. संध्याकाळी सहा नंतर मतदान, शहात्तर लाख महाराष्ट्रात मतदान झालं. स ते असं म्हणतात संध्याकाळी. वस्तुतः संध्याकाळी सहा नंतर झालेलं मतदानासाठीची व्हिडिओ क्लिप उपलब्ध पाहिजेत, सी सी कॅमेऱ्याचे हे उपलब्ध पाहिजेत, पण तेही देण्यात आलं नाही. एकूण सगळी विश्वासार्हता ही आपल्याकडं देण्यात आली नाही.
आणि <clears throat> निवडणूक आयोगानं या सगळ्या गोष्टीला म्हणजे ज्याला आपण वाटाण्याच्या अक्षता म्हणतो त्या लावल्या. म्हणून म्हणतो यू एस ए किंवा अमेरिका ही का आपल्यापेक्षा सर्वोच्च आहे? ट्रम्प यांच्याविषयी कितीही वाद असू देत, पण त्यांनी निवडणुकीविषयी घेतलेला जो निर्णय आहे तो अत्युच्च आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. ज्या वेळेला आपण तुलसी गबार्ड यांचा कोण आहेत हे विचार करायला लागतो त्यावेळेला एक गोष्ट प्राधान्यानं लक्षात येते, ती म्हणजे अशी की त्या तशा भारतीय वंशाच्या आहेत, नाव तुलसी आहे, वैदिक पद्धतीनं त्यांनी लग्न केलंय म्हणून म्हणतोय मी. आणि त्यांच्या म्हणजे मिस्टरांचं नाव आहे अब्राहम विल्यम्स, ते सिनेमॅटोग्राफर सिनेमॅटोग्राफर आहेत आणि चित्रपट निर्माते आहेत. खरं तर तुलसी गब्बार्ड यांनी अमेरिकन राजकारणामध्ये पूर्वी त्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या होत्या, पण दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी डेमोक्रॅटिक पक्ष सोडला आणि त्या रिपब्लिकन जॉईन झाल्या. रिपब्लिकन जॉईन झाल्यानंतर त्यांना हे जे पद आहे डायरेक्टर नॅशनल इंटेलिजन्स या पदावरती डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलं. त्यांचं कर्तृत्व आणि त्यांची हुशारी या अर्थात याआधी त्यांनी गुप्तचर विभागात काम केलेलंच होतं, त्यामुळं त्याविषयी त्यांना शंका नव्हती. <clears throat> जो निकाल घेतला आणि सांगितलं की पेपर बॅलेट कोणत्याही परिस्थितीत वापरलं जाणार नाही आणि ई व्ही एम बॅन होईल, अमेरिकेच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये ई व्ही एम हे वापरलं जाणार नाही. त्यावेळेला या परवा घेतलेल्या जो हे आहे की सेक्युरिंग अमेरिकाज इलेक्शन ॲक्ट, या ॲक्टमध्ये ज्या सुधारणा सुचवायच्या होत्या त्यातली महत्त्वाची सुधारणा की ई व्ही एमला कायमची बंदी घालण्यात आली. मित्रो, भारतातल्या या इलेक्शनच्या संदर्भात आपण अनेक तक्रारी बघितल्या. माढा लोकसभा मतदारसंघातल्या एका गावानं तरी <clears throat> अशा पद्धतीच्या तक्रारी केल्या की आमचं मतदान जे झालं हे दुसऱ्याच माणसाला मतदान गेलंय, आम्ही मतदान यांना केलं नव्हतं, त्या माणसाला मतदान झालंय आणि हे सगळं गैर आहे. आणि त्यासाठी त्यांनी मॉक इलेक्शन्स पुन्हा घ्यायच्या अशा ठरवल्या होत्या, पण त्याला गोंधळ निर्माण होईल आणि आपलं पितळ उघडं पडेल कदाचित या कारणानं असेल की गव्हर्नमेंटनं किंवा निवडणूक आयोगानं त्याला बंदी घातली आणि पोलिसांच्यातर्फे तो प्रयत्न हाणून पाडला. अनेक ठिकाणी अनेक म्हणजे तक्रारींचा पाऊस पडला होता निवडणूक आयोगाकडं.
ई व्ही एमच्या संदर्भातल्या इतक्या काही तक्रारी होत्या. बऱ्याच जण असं म्हणायचे की आम्ही जे मतदान केलेलं आहे ते मतदान आम्ही दाखवलेल्या माणसाला पडलेलं नाही. <clears throat> मनसेच्या एका उमेदवारानं अशा पद्धतीची तक्रार केलेली होती की त्याला पडलेलं जे मतदान आहे, त्यानं केलेलं काम आणि त्याला पडलेलं मतदान ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. <clears throat> त्याच्या घरातलंही मतदान त्याला पडले असं दाखवलेलं नाही. असं कसं होईल? गेल्या वेळेला तो उमेदवार होता त्यावेळच्या पेक्षाही त्याला मतदान कमी पडलं अशीही त्यांनी तक्रार केली. पण या सगळ्या तक्रारीकडे लक्ष देण्यात आलं नाही. निवडणूक आयोगानं हे सगळे काही फेटाळले आणि निवडणुकीवरती एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आजही हे प्रश्नचिन्ह डोक्यावर घेऊनच भारतीय लोकशाही वाटचाल करते आहे. जे मतदान झाले हे मतदान लोकांनी ज्याला केलेलं आहे त्यालाच पडलंय असं आजही बऱ्याच लोकसंख्येचं मत नाही, लोकांचं मत नाही. अनेक ठिकाणी असं आहे की बोगस मतदान झालं. काही ठिकाणी ज्या मतदान केंद्रावरती समजा एक हजार मतदान आहे तर प्रत्यक्षात बाराशे मतदान झालं, अशाही तक्रारी झाल्या. हे कसं नाही सांगता आलं. व्ही व्ही पॅट जे आहे हे शंभर टक्के मोजा, त्यालाही निवडणूक आयोगानं वाटाण्याच्या अक्षता लागल्या वेगळ्या पद्धतीनं. आणि व्ही व्ही पॅट तपासायला जे दिलं ते सगळं पुसून दिलं, त्यातला डेटा सगळा डिलीट करून दिला. म्हणजे हे सगळं संशयाला कारणीभूत ठरणार होतं. पण अमेरिकन व्यवस्था मात्र संशयातीत, संशयाच्या पलीकडे काम करायला शिकते आहे. किती चांगली गोष्ट आहे हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. <clears throat> आपल्याला सगळ्या तक्रारी अर्थातच निवडणूक आयोगानं ह्या फेटाळलेल्या होत्या. भारतीय लोकशाही आणि अमेरिकन लोकशाहीतला हा मोठा मूलभूत फरक होता. उत्तम जानकर माढा मतदारसंघातल्या, त्यांनी तक्रारी केलेल्या होत्या. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी आपल्या मा उमेदवारांना पडलेल्या म पडलेली जी मतं आहेत ही कमी मतदान झालेलं आहे आणि मतदान यंत्रात बऱ्यापैकी हे हेराफेरी झालेली आहे. संध्याकाळी सहा नंतर जे मतदान झाले ते शहात्तर लाख महाराष्ट्रात मतदान झालं. ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाच्या समोर आणून त्याचं स्पष्टीकरण मागण्याचा प्रयत्न, अर्थात हे आता यातल्या बऱ्याचशा गोष्टी सुप्रीम कोर्टात आहेत, त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला काही बोलता येणार नाही. पण एक मात्र हे आहे, निवडणूक यंत्रणा ही निर्दोष पाहिजे. ज्या यंत्रणेवरती नरेंद्र मोदी हे आक्षेप घेत होते दोन हजार चौदा पूर्वी, ती यंत्रणा ते आता बॅन करायला तयार नाहीत. इथंच विश्वासार्हता संपते. बघूया आपण आता प्रत्यक्षात काय लागते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, निवडणूक निवडणुकीमध्ये ई व्ही एम ज्या दिवशी बॅन करतील त्या दिवशी सगळ्याच पक्षांची, भारतीय जनता पार्टी सोडून बहुतांशी पैसे पक्षांची ही मागणी आहे की सत्तेवरील सगळे पक्ष सोडून की ई व्ही एम हे बॅन करा. आता तर सगळ्या विकसित देशातील ई व्ही एम बॅन केलं आहे आणि आपण मात्र त्या ई व्ही एमला चिकटून बसलो. काय कारण असावं आपण बघा. मित्रो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.